ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या कुटुंबियांना आणि रक्तातल्या नातेवाईकांना देखील प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. तर बाप आणि आजोबा जर मराठा असल्यास त्यांना कुणबी प्रमाणपत्र कशाला हवं असा सवाल Nana Patole यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आता नवा वाद उफाळून येण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
आज सरकारला बैठकीच्या माध्यमातून आम्ही जाहीर सांगतो, ज्या नोंदी सापडल्या त्यांना सगळ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या, त्याच्या सगळ्या परिवाराला त्या नोंदीच्या आधारावर फायदा द्या. मग त्याचा पंजोबापासली जर सापडले असले तर पंजोबापासूनचा परिवार धरायचा आतापर्यंत आणि इथून पुढचे सगळे. त्या नोंदीवरती सरकारनं सगळ्या परिवाराला त्याच्या द्यायचे.
तर माझा आजोबा कुणबी त्याचं कागद असला पाहिजे, माझ्या वडिलाचं कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि माझं असलं तर ते कास्ट सर्टिफिकेट बनते. आपल्याला व्यक्तिशः जावं लागतं. आता सरकार ते मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचा मराठा लिहिला असेल तर हा कुणबी कोण काय करतील?